नमस्कार. आज आपण भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचा एक अभूतपूर्व टप्पा पाहणार आहोत. DRDO आणि I I T Delhi यांनी सुरक्षित क्वांटम कम्युनिकेशन डेमॉन्स्ट्रेट केले आहे. आता हे क्वांटम कम्युनिकेशन डेमॉन्स्ट्रेशन कशावर बेस्ड आहे? तर क्वांटम एन्टँगलमेंटवर. क्वांटम एन्टँगलमेंट म्हणजे दोन प्रोटॉन्स किंवा कण एकमेकात गुंतलेले असतात आणि जेव्हा एकात बदल होतो, तो परिणाम लगेचच दुसऱ्या कणावर दिसून येतो. मग अगदी ते दोन कण अगदी एकमेकांपासून कितीही दूर असले तरीही. गंमत बघा ना, जसे करण अर्जुन मूव्हीमधील, हो तीच मूव्ही मेरे करण अर्जुन आएंगे, त्या मूव्हीमधील करण आणि अर्जुन किंवा वरुण धवनच्या जुडवा टू मूव्हीमधील जुळी भावंड एकमेकांना जशी जोडली गेली आहेत ना, अगदी तसंच की एक ट्विन्स डान्स करतो तर दुसरा आपोआप हलतो. एकाला लात बसते तर दुसऱ्याला त्रास होतो. करणला त्रास होतो आणि अर्जुनला ते लगेचच जाणवते, अगदी ते एकमेकांपासून मैलांनी दूर असले तरीही. म्हणजे हा फक्त सिनेमा नाहीये, ती फक्त जुळी भावंड नाहीये, तर हे एन्टँगल्ड पार्टिकल्स आहेत. बघा, क्वांटम फिजिक्समध्ये जेव्हा दोन कण एन्टँगल्ड होतात तेव्हा ते स्पेस आणि टाइम यांच्या पलीकडे एकमेकांशी जोडले जातात. एक मोजला की दुसरा ताबडतोब बदलतो, इव्हन ते दोन लाईट इयर्स पासून सुद्धा दूर असतील तरीही. No signal, no time, only pure connection. हे तंत्रज्ञान क्वांटम कम्युनिकेशनसाठी क्रांतिकारी आहे, कारण कोणत्याही मध्यस्थाशिवाय येथे संदेश पाठवला जाऊ शकतो. DRDO म्हणजेच Defence Research and Development Organisation आणि I I T दिल्लीने एक किलोमीटर फ्री स्पेस डिस्टन्स पार करून क्वांटम सिक्युअर कम्युनिकेशन डेमॉन्स्ट्रेट केले आहे. या प्रयोगात दोनशे चाळीस बिट्स प्रति सेकंद वेगाने सिक्युअर की प्रसारित करण्यात आली आहे. या प्रयोगाच्या त्रुटीचा दर हा सात टक्क्यांपेक्षा कमी होतात. अशा प्रयोगांमध्ये हा दर दहा टक्क्यांपेक्षा कमी असणे आवश्यक असते आणि जर हा सात टक्क्यांपेक्षा कमी आहे म्हणजेच ही मोठी उपलब्धी आहे. हे संशोधन सिक्युअर कम्युनिकेशन, सायबर सिक्युरिटी इत्यादींचे भविष्य घडवू शकते. डिफेन्स, फायनान्स व नॅशनल सिक्युरिटीसाठी हे तंत्रज्ञान हॅकिंग प्रूफ कम्युनिकेशन सक्षम करू शकते. यामुळे भविष्यात क्वांटम इंटरनेट सुद्धा शक्य होणार आहे. क्वांटम कम्युनिकेशनमध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे फायबर बेस्ड क्वांटम कम्युनिकेशन आणि दुसरा आहे free space quantum communication. Fibre based quantum कम्युनिकेशनमध्ये optical फायबर्सची आवश्यकता असते. चीनने बीजिंग शांघाय क्वांटम नेटवर्क विकसित केले आहे, ज्याची लांबी दोन हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे, ज्यात फायबर बेस्ड क्वांटम कम्युनिकेशन केले जाते. तसेच चीनने मिशियस उपग्रहाच्या माध्यमातून satellite to ground quantum key distribution हे देखील यशस्वीपणे डेमॉन्स्ट्रेट केले आहे, ज्यात चीनने फायबर ऑप्टिक्स आणि फ्री स्पेस यांचे हायब्रिड वापरले आहे.
भारतामध्ये दोन हजार एकवीसमध्ये इस्रोने तीनशे मीटरपर्यंत फ्री स्पेस क्वांटम कम्युनिकेशनचे स्पेस ॲप्लिकेशन सेंटर, जे अहमदाबाद येथे आहे, येथे सक्सेसफुली डेमॉन्स्ट्रेशन केले आहे. तर दोन हजार बावीसमध्ये D R D O आणि I I T Delhi यांनी विंध्याचल व प्रयागराज दरम्यान underground optical fibers based quantum communication distribution distribution demonstrate केले आहे. हे जे विंध्याचल व प्रयागराज दरम्यान केलेले क्वांटम की डिस्ट्रीब्युशन जे आहे, हे देशातील पहिले इंटरसिटी क्वांटम की डिस्ट्रीब्युशन आहे. आता यामध्ये ऑप्टिकल फायबर्सचा वापर होतो, पण नुकतेच केलेले free space quantum key distribution जे आहे, यासाठी महागड्या पायाभूत सुविधांची आवश्यकता लागत नाही. हे air to air, air to ground अशा पद्धतीने सुद्धा हे डिस्ट्रीब्युशन केले जाऊ शकते. या संशोधनामुळे भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर क्वांटम टेकमध्ये मोठी झेप घेतली आहे. क्वांटम कम्युनिकेशनबाबत तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि New knowledge campus ला सबस्क्राईब करा.